तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा. सुग्रीव मित्रं परम पवित्रं, सीताकलत्रं नोमेदगात्रं, कारुण्यपात्रं शतपात्रनेत्रं, श्रीरामचंद्रं सततं नमामि. मनोज्यं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पांडुरंगा करू प्रथम नमन.
वा वा.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका.
हो त्यांच्या कृपा कथेचा विस्तारू. हो बाबाजी सद्गुरुदास तुका.
त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दया, तुमच्या अनुग्रह लादलो, पावन झालो चराचर.
सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो का कुर्ती तुझ लागे, आपुल्या बाडाशी धरी आता हाती न खरी फजीती जनाची. राधे राधे नाम घेता पवित्र, अनंत पाप होती ते भस्मसात. विराट शक्ती गोदामवासी, चला जाऊ शरण त्या राधिके. बरसाने की राधिका नंदगांव की शान, हो इनके पद करूं मैं कोटि कोटि प्रणाम. चले आना जी सुंदर श्याम, चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में
चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में
चले आना जी, चले आना जी, चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में
चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में
चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि
कीर्तन में।
ओहो आप भी आना बल गोपियों बुलाना,
आप भी आना संग गोपियों को लाना,
आप भी आना संग राधा जी बुलाना,
आप भी आना संग राधा जी को लाना,
आप भी आना बल गोपियों बुलाना,
आप भी आना संग गोपियों को लाना,
आप भी आना संग राधा जी बुलाना,
आप भी आना संग राधा जी को लाना।
चले आना जी, चले आना जी, चले आना जी पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में चले आना जी सुंदर श्याम हमारी हरि कीर्तन में.
चले आना जी सुंदर श्याम,
चले आना जी सुंदर श्याम हमारी हरि कीर्तन में.
हमारे हरि कीर्तन में.
चले आना जी सुंदर श्याम हमारी हरि कीर्तन में. तुम्हाला आवाज सर्वांना बरोबर येतोय का? हो म्हणा बाप चाटूराम ताई, तुम्हाला आवाज बरोबर येतोय? आता एकचदा विचारतो, ऐ बरोबर मध्ये बोलायचं नाही, मध्ये उडबड करायचं नाही. आतेच जर घर जाणं तर आतेच नाही जा. तुम्ही घर मायबापाचे सुधरू देतत नाही, माले उमजू देतत नाही, आणि मध्ये बोलायचं नाही. एकदा बाबाजींसाठी जोरात टाळी वाजा सर्वांनी. अरे बँडवर नाचणारे डीजेवर नाचणारे लाखो असतील, त्यांचा कोणी पाय पडत नाही. फक्त या धर्म मंडपात नाचणाऱ्याला हृदयात धरतून नाचतात लोक. आणि एवढ्या भर पब्लिक मध्ये एकच माणूस जर नाचत असेल ना, तर हे सर्वस्व देवावरती टाकलंय म्हणून नाचता येतं. ज्यांचा अहंकारच जात नाही गुरुजी, ते नाचूच नाही शकत. पण कोण नाचले बाबा तुम्ही? मालवी देवनी तुम्हाला वय लगून टिकाडायला पाहिजे. पण आतेच महिना कथा कथा चमका निघरात मला नाही वाटच मी भीडसो असं. पण चला, तुम्हाला दिसतोय ना मी? बोलू नका ताई, बोलायला आहेत काढे ससमोले आजी बोल नका. मला एक तर पहिलेच घर त्यांचं तयार रास, तू सुकना जात जाय आणि सुकना येत जाय. तरी मी आज विचारूनच घेतलं धर्मपत्नीला, म्हणतो मला गणन मांजरी आड्या जातीस त्या चालतीस, पण तू नको आडी जात जाऊ. तिला म्हटलं दरवेळेस असं जाताना तू टोकत राहते, सुकना जात जा सुकना येत जाय, असं काय लाई दर आई? म्हणजे मी येण्यासाठी जात आहोत, तुम्ही असं कीर्तन मग खवई बी कोणावर बी खवई उठस ना लोक एखादा दिन तुम्हाला चांगलं भरीत करतील. म्हणतं भरीत म्हण वालं हुई बेसन म्हण हुई, तुला काय बापनं जावाय? ती म्हणे मना बापनं मी पण काही जावाव नाही, पण तुमले जर कोणी बनाड तर घर तुम्ही जर उन्हात तर सुजेल छेत का उतरेल छेत मी बी नाही वय का म्हणे.
आता किरण दादा तिचाही काही दोष नाही, आपलीच तब्येत जर डेपना पोतान गते तर तिला बी काय दोष दिसू आपण काय. पण एक लक्षात ठेवा, संधी भेटली तर हसून घ्या, संधी भेटली तर रडून घ्या, संधी भेटली तर भजन करून घ्या, आणि संधी भेटली तर पाहिजेल त्या हरिकीर्तनात नाचून घ्या. हो गुरुजी, तिथं ते बारीक किडे पडतायत, तुम्ही इकडे येता का? समाधान दादा ते उचलून घ्या खरंच. दादा इथं बसून घ्या त्यांना, कारण ते तुम्हाला पुन्हा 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 त्रास होईल. चला इकडे लक्ष द्या. जर मी तुम्हाला दिसत असेल, समोर मारुतीराय आहेत, पाठी पांडुरंग परमात्मा आहेत आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आपण इथपर्यंत आलेलो आहोत. जर खरंच तुम्ही हिंदू असाल तर टाळी वाजायला लाज नाही वाटू द्यायची नाही. अजूनही अजूनही अजून आऊ द्या, हाऊस तर आपला खानदेश ना, येडा पण आहे. कोठे विग तरी उमटीच पडतस आपण, सोपी गोष्ट नाही. जेव्हा गरज पडेल, एवढा सुंदर वातावरण आहे, मला नाही वाटत एवढ्या पंचकृषीत एवढा माहोल कुठे जमत असेल महाराज. ही कुंडाण्याची शान आहे. हो, जे टाळी वाजतात त्यांना कधीच आटक मिटक येणार नाही, पण ज्या वाजी नाही राहणार सांगता नाही यस गरबटे काही बी होई जाई. जर खरंच आपण जर हिंदू असाल तर कीर्तनातली टाळी फायदा करते. कीर्तनात टाळी होय पातकांची होडी. पाप कमी करायचं असेल, बरीच लोक पंढरपूरची पायवारी करतात, बरीच लोक ज्ञानोबरायांचा सोहळा पाहतात, तुकोबरायांचा सोहळा पाहतात, पण एक लक्षात ठेवा, ज्यांना संसारच सोडता येत नाही, गाव सोडता येत नाही, जबाबदारीने पंढरपूरपर्यंत भिडता येत नाही, मग अशा मंडळीचं वाचिक मानसिक शारीरिक पाप जे झालेलं असतं, हे पाप कमी करण्यासाठी 18 पगड जातीतल्या साधू संतांनी एक सुविधा राबवली. त्या सुविधेला नाव दिलं अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह. आणि या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहामध्ये जो कोणी येतो आणि टाळी वाजून जातो, बस पापाची होडी करून जातो, जाळतो. पण जर तुम्ही खरंच हिंदू वर्ग असाल आणि हिंदू तनामना गणातनं जर आपल्याच हिंदू धर्माच्या मंडपात जर टाळी वाजायला लाज वाटत असेल तर मी एकच सांगून जाईल, धर्म मंडप आपला, देवालय आपलं, तुम्ही हिंदू तत्वाने इथं बसलात आणि जर तुम्हाला टाळी वाजताना लाज वाटत असेल तर अंदाज काढायचा, कीर्तनात धर्म मंडपात जो टाळी वाजत नाही अंदाज काढा ना, त्यांना सगळा सोयरा बठ्ठा मालेगावना गोलटोपीवाला होती बठ्ठा, आपला सगळा सोयरा कोणान टोपीवाला आणि ज्या टाळी वाजवत नाही, फक्त एकच इशारा, इतकं बोलल्यानंतर जर कोणी टाळी वाजत नसेल ना, आजूबाजूला दखलेवानं जापी शिरडाणेकर कटायनी करा ना, आता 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 केल्या ना, जर कोणी टाळी वाजवणी तिला एक बुक्का मा मुक्का कट्टा का, पण टाळी वाजवा, वाजाल. हो मेरे केसरी के लाल, हो मेरे केसरी के लाल, मेरा छोटा सा ये
केसरी के लाल छोटा सा एक,
मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा ये
ओ मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा एक,
मेरे राम जी से कह देना जय सिया राम,
ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम,
मेरे राम जी से कह देना जय सिया राम,
ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम,
मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा ये
मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा एक,
मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा ये
मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा एक,
मेरे राम जी से कह देना जय सिया
राम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम,
मेरे राम जी से कह देना जय सिया राम,
ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम।
हो मेरे केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, हो मेरे राम जी से कह देना जय सिया राम. एक शंका आहे, तुम्ही जोपर्यंत वरती हात करून टाळी वाजणार नाही तोपर्यंत साईबाबा सर्वांना पाहतोय, एकालाही सोडणार नाही. हो, टाळी वाजायला कंटाळा नाही करायचा. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. ओ माझ्या मोठ्या बाबांनी मला माणूस बनवलं, माझ्या कृष्णा माऊलीनं मला माणूस बनवलं.
साऱ्यांनी नवल सत्य जाणवलं, मला साऱ्यांनी नवल मला सत्य हे जाणवलं, माझ्या मोठ्या बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या कृष्णा माऊलीने मला माणूस बनवलं.
माझ्या
वा वा दिनू दादा. हरी बोल.
मला साऱ्यांनी हिनवलं, मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या नथुसिंग बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या कृष्णा माऊलीनं मला माणूस बनवलं, माझ्या मोठ्या बाबाने मला माणूस बनवलं,
माझ्या मोठ्या बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या कृष्णा माऊलीने मला माणूस बनवलं, हो मला माणूस बनवलं, हो मला माणूस बनवलं. वा वा गोड.
माझ्या कृष्णा माऊलीनं
मला माणूस बनवलं,
माझ्या मोठ्या बाबानं मला माणूस बनवलं, माझ्या श्रीपाद बाबानं
मला माणूस बनवलं, बनवलं.
मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या नर्मदा मैयानं मला माणूस बनवलं. पार्वतीच्या बाळा, हो पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाडा, पुष्पहारांच्या घातला तमाडा, ताशाचा आवाज तररर झाला न गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तररर झाला न गणपती माझा नाचत आला.
हे ताशाचा आवाज तररर झाला न गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तररर झाला न गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा,
पार्वतीच्या बाळा,
तुझ्या पायात वाडा,
पायात वाडा,
हो पुष्पहारांच्या घातला तमाडा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज तररर झाला ना गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला ना गणपती माझा नाचत
हो ताशाचा आवाज तर झाला
गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज तर झाला
गणपती माझा नाचत आला.
माझा नाचत आला.
घातल्यात माळा, ताशाचा आवाज
गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तर माझा नाचत आला.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
ओ तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
बस झालं. काकू घेऊ. बाबा बंगाल फिरून आला ना नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला ना नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.